Audio Jungle.
नाव आहे ओजस्वी. मला सायकल चालवायला खूप आवडतं, म्हणून मी आली आहे सायकल रेस बघायला.
Hi, my name is Shraddha Gagare. आम्ही टी सी एसमध्येच काम करतो. इव्हेंट खूप मस्त साजरा के ऑर्गनाईज केलेला आहे त्यांनी. कॉर्डिनेशन पब्लिकचं खूप चांगलं होतं, सपोर्ट खूप चांगला दिलेला आहे पब्लिकनी आणि इव्हेंट खूप चांगला झालेला आहे. आणि असेच इव्हेंट परत परत महाराष्ट्रात, पुण्यात होत राहावे आणि आपलं ना महाराष्ट्राचं.
फेज थ्रीला
माझं नाव केया इंगळे आहे. मी इथे हिंजवडीत आली आहे. मी इथे पुण्यातून आली आहे इंटरनॅशनल सायकल रेस बघायला. इथे खूप सारे लोक आले आहेत दुसऱ्या देशातून सायकल चालवायला.
मी श्रेया सूर्यवंशी, मी टी सी एसमध्येच काम करते आणि इथेच फेज थ्रीला सायकलिंगचा सेकंड स्टेजचा सुरू झालेली होती, which is so amazing. खूप भारी वाटलं आणि सगळीकडले पब्लिक म्हणजे सगळे रस्ते वगैरे बंद होते आणि खूप साऱ्या देशातले सायकलिस्ट आलेले आणि भारी रेस. मेन म्हणजे नाना पाटेकर आलते आणि जनरल हे सर आलते. सो it was खूप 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 मस्त वाटलं. आम्ही नाश्ता न करता, काही न करता उठून डायरेक्ट इकडेच आलो. ऑफिस नाही, काहीच नाही.
रस्ते रस्ते.
आणि रस्ते दोन दिवसात भारी करून टाकले एकदम. आणि <laughs> दोन वर्षाचं काम दोन दिवसात झालं आणि अजून खूप छान केलं. म्हणजे रस्ते वगैरे, मेन म्हणजे वर्क फ्रॉम होम भेटला आम्हाला, ते खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि खूप छान वाटलं. It was a very nice experience. खूप मोठे मोठे लोकांना बघायला पण भेटलं आणि खूप मस्त वाटलं.